नंतर स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू झाला पुण्यात आल्यानंतर. मला दहावीला 93% मार्क्स होते. म्हणजे एका छोट्याशा गावातून एवढे मार्क्स पडणं म्हणजे तरी पण मग सगळे म्हणत होते की सायन्स घे बाबा, डॉक्टर इंजिनियर होशील. पण नाही, माझं ठरलं होतं की बाबा स्पर्धा परीक्षा करायचं आणि इकडे यायचं. तर मग 11वी 12वी आर्ट्स घेतलं. 12वीला पण मला 96.62% मार्क्स आहेत आणि महाराष्ट्रातून पहिली आहे. त्यावेळेस आई वडिलांनी खूप सपोर्ट केला. आई वडिलांनी सपोर्ट केला. मग सगळे म्हणले की बाबा आता पुढं काय करायचं, पण ठरलं होतं की स्पर्धा परीक्षा करायची. पण पुण्यात आल्यानंतर खरंच स्पर्धा परीक्षेविषयी माहिती झाली. स्पर्धा परीक्षेचा अभ्यास सुरू झाला आणि नंतर माझं पदवीचं शिक्षण फर्ग्युसन महाविद्यालय पुणे येथे झाले. म्हणजे घरी कोणाला माहीत पण नव्हतं की बाबा पुणे काय आहे, बाबा फर्ग्युसन महाविद्यालय काय आहे. पण छान मार्क असल्यामुळं घरचे म्हणले घे पुण्यात शिक्षण. आजूबाजूचे म्हणत होते मुलगी आहे बाबा पुण्यात कसं करणार, पण ज्यावेळेस तुमच्या पाठीमागं आई वडिलांचा विश्वास असतो त्यावेळेस तुम्ही काही करू शकता असं मला वाटतं. तसंच माझा 2020चा PSIचा पहिलाच प्रयत्न होता आणि पहिल्याच प्रयत्नात यश आलं मला. त्याच्यामागं आई वडिलांचा खरंच खूप मोठा खूप मोठा साथ आहे मला. तसंच आयोजकांनी मला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार आहे. आणि या जयंतीच्या निमित्तानं एक गोष्ट सांगा वाटते की सर्व पालकांना की तुम्ही तुमच्या मुलींवर पण असाच विश्वास दाखवा, समाज आई वडिलांनी दाखवा. आणि जशी मुलींची टक्केवारी कमी आहे आपल्या प्रशासनात PSIमध्ये, पण तुम्ही जर विश्वास दाखवला मुलींवर तर त्या नक्कीच पुढे येतील असं मला वाटतं. आणि आयोजकांनी या ठिकाणी संधी दिली मला बोलण्याची, सत्कार केला त्याबद्दल धन्यवाद. Thank you.
धन्यवाद आणि अभिनंदन गीताताई. यानंतर युवा व्याख्याते मनोजजी पिंगळे यांना विनंती आहे की आपण या ठिकाणी आपले विचार व्यक्त करावेत.
येळकोट येळकोट पुण्यश्लोक विश्वमाता महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा, सुभेदार मल्हारराव होळकरांचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा. आजच्या या पुण्यामधल्या अहिल्यादेवींच्या जयंतीसाठी उपस्थित असलेले सर्व मंचावर मान्यवर, खरं तर ही जयंती ज्या व्यक्तिमत्वानं घेतली आणि 19 ते 20 वर्ष जयंतीच्या माध्यमातून अहिल्यादेवींचा विचार, अहिल्यादेवींचं काम लोकांपर्यंत पोहोचावं आणि पुण्यासारख्या माध्यमात, पुण्यासारख्या शहरामध्ये एक मोठ्या प्रमाणात जयंती व्हावी म्हणून एक झटणारा या पुण्याचा अड्डाण्या वाघ घनश्याम बापू हाकेसाठी आपण सर्वजणांनी एकदा जोरात टाळ्या वाजवल्या पाहिजे.
खरं तर बापूंनी या ठिकाणी काम चांगल्या प्रकारे केलं आहे. अधिकाऱ्यांसाठी जी मदत असती, अधिकाऱ्यांच्या मागे ठामपणे उभं राहण्याचं काम असतं, ते बापूंनी केलं. आणि अहिल्यादेवींचा, महाराजा यशवंतराव होळकरांचा वसा वारसा जपण्याचं काम बापू या ठिकाणी महाराष्ट्रभर करत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. खरं तर मंचावर उपस्थित असलेले या महाराष्ट्रातील सर्वच समाजातील सर्वच नेते मंडळी, समाजातील प्रमुख मान्यवर आणि या ठिकाणी उपस्थित असलेले ज्यांच्या मनामनात आणि ज्यांच्या रक्ता रक्तामध्ये महाराणी अहिल्यादेवी होळकरांचा, महाराजा यशवंत होळकरांचा विचार आणि वसा या ठिकाणी आहे, ते सर्व माझे समाज बांधव आणि उपस्थित या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात काम करणारे सर्व अधिकारी बांधव, या सर्वांचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो. अरे आपण कोण आहेत, आपला इतिहास काय, आपलं काम काय, आपण काय केलं, आपलं या महाराष्ट्रामधलं अस्तित्व काय, या महाराष्ट्रामध्ये आपण कोण आहे. खरं तर या महाराष्ट्रामध्ये जर या ठिकाणी सामाजिक, राजकीय, आर्थिक सगळ्या क्षेत्रामध्ये ज्या ठिकाणी मागं आपण या ठिकाणी पडलो, अहिल्यादेवींचं काम, अहिल्यादेवींचा वसा आपण या ठिकाणी वाचला नाही. आपला इतिहास कुठे गेला? अरे सलग 18 लढाईत एकदाही पराभूत न होणारा महाराजा यशवंतराव होळकर अटक पासून कटक पर्यंत उभं साम्राज्य उभा केलं. यवनी सैन्यांना सरासरा कापून टाकणारा सुभेदार मल्हारराव होळकर आणि त्यागालाही लाज वाटेल इतकं महान त्याग, तुझ्या त्यागानंच जागा झाला आमच्या लेकरांचा स्वाभिमान. अशा जागतिक कीर्तीच्या ज्या मातेनं स्वराज्याचं स्वराज्य निर्माण केलं, 29 वर्ष राज्यकार उभार या ठिकाणी केला, त्या तुमच्या आमच्या सर्वांच्या दैवत, तुमच्या आमचं सर्वांचं अस्तित्व, या महाराष्ट्राची शान पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांपुढं मी मनोज पिंगळे नतमस्तक होतो. खरं तर बोलण्यासाठी वेळ कमी आहे, पण या ठिकाणी आपण आपला इतिहास जागृत करूया, आपल्या आपल्या माणसाला साथ देऊया, या महाराष्ट्रामध्ये आपण आपलं अस्तित्व निर्माण करूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जो समाज इतिहास विसरतो तो समाज इतिहास निर्माण करू शकत नाहीत. अरे आपला इतिहास कुठे? आपण इतिहास विसरलोय, त्यामुळे भवितव्य आपलं धोक्यात जायला लागले. कुणीतरी पुढे येऊन पुढारपण केला पाहिजे, आपण एकमेकाच्या हातात हात देऊन पुढे गेलं पाहिजे. जोपर्यंत राजकीय अस्तित्व येत नाही तोपर्यंत आपल्याला कोणी विचारू शकत नाही. आता दिवस गेले, आता लोकशाही आहे, लोकांनी लोकांसाठी निर्माण केले राज्य आहे. आता लोकसंख्येवरती उमेदवार निवडून येतो, आमदार खासदार. तुमची ज्यावेळी लोकसंख्या किती आहे, तुमचे प्रतिनिधी किती आहेत, तोपर्यंत तुमचा विकास होत नाही, तुमचा आवाज उठत नाही, तुमचे प्रश्न कोण सोडवू शकत नाही. अरे आमचा अभ्यास करणाऱ्या एका पोराला जर वाटलं पुण्यात आपल्या शासनामार्फत काही राहायची व्यवस्था आहे का, क्लासेस आहेत का, असं काही नाही. आम्ही या ठिकाणी महाराष्ट्रभर काहीच नाही, इकडून तिकडं अंधार आहे, सगळ्या अंधारामध्ये आपला समाज जातोय. अहिल्यादेवींचा वारसा असणारा हा समाज आज अजून माग माग जात आहे. बापूसारखं नेतृत्व असेल, बारामतीतून विविध नेतृत्व असेल, सागरदा असतील, वेगवेगळे झारगड भवन असतील, आखाडी भवन असतील, सर्वांचं या ठिकाणी आपण पाठीमागे राहिलं पाहिजे.
त्यांना आपण पुढे या ठिकाणी नेलं पाहिजे, समाज एकत्रीकरण केलं पाहिजे. तुम्ही आम्ही आता काम करायला पाहिजे. आपला आजा गेला, पंजा गेला, यांनी काय केलं नाही, आपल्याला खंत आहे, आपल्याला फसवलं. पण या ठिकाणी आता तरुण नेतृत्व पुढे येत आहे, त्यांच्या मागे उभा राहिलं पाहिजे आणि या ठिकाणी वेळ पडली तर कुठं पण रस्त्यावर उतरलं पाहिजे. आपल्या महिलांना असेल, युवकांना असेल, सर्वांना सुशिक्षित आणि कणखर दमदार बनवलं पाहिजे. हीच या सारसबागेतील अहिल्या देवींच्या या पुण्यभूमीतून आज सर्वांनी शपथ घेऊया. येणारा काळ आपला असेल आणि ही काळ पुढे नेण्याची आणि इतिहासाची चळवळीची गरज या पुण्याच्या भूमीतून आहे. क्रांतिकाराची आणि युवकांची या संघर्षाची पुण्याची भूमी आहे. या पुण्याच्या भूमीमध्ये आज कार्यक्रम होतोय, इथून शपथ घेऊया. येणारी 300वी अहिल्या मातेची जयंती आहे, त्या जयंतीला दृढ निश्चय करूया, महाराष्ट्रामध्ये आपलं अस्तित्व निर्माण करूया. एवढंच एका ठिकाणी सांगतो आणि जाता जाता एवढंच सांगतो, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पातीला आणि अहिल्या देवीशिवाय पर्याय नाही या महाराष्ट्राच्या मातीला, या महाराष्ट्राच्या मातीला. एवढंच बोलतो आणि थांबतो. येळकोट येळकोट. धन्यवाद. जय मल्हार, जय अहिल्यादेवी.
पाठीमागे जी मंडळी आहेत त्यांना विनंती आहे की आपण खुर्च्यांमध्ये स्थानापन्न व्हा. थोडा आपला जयंतीचा कार्यक्रम राहिलेला आहे. सामाजिक कार्यकर्ते तुकाराम तात्या खरे यांना विनंती आहे आणि उपस्थित राहिलेल्या सर्व वक्त्यांना विनंती असेल की अतिशय थोडक्यामध्ये आपण आपलं मनोगत आणि व्यक्त करा, शुभेच्छा द्या. फक्त 2-2 मिनिटं घ्या.
आज या पुण्यामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची 299वी जयंती साजरी होत असताना या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे श्री आप्पासाहेबजी आखाडे, त्याचबरोबर आमच्या इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे विद्यमान संचालक आबासाहेब देवकाते, स्टेजवरील सर्व मान्यवर, आमच्या खास करून इंदापूर तालुक्यामधून आलेले सर्व आमचे सहकारी आणि ज्यांच्या मार्गदर्शनामध्ये या ठिकाणी गेले 19 वर्ष या पुण्यनगरीमध्ये अहिल्या मातेची जयंती साजरी होत आहे, त्या तुम्हा सर्वांचे लाडके नेते आदरणीय घनश्याम बापू हाके, त्याचबरोबर आमच्या रेश्माताई हाके, बापूंचे सर्व मित्रपरिवार आणि उपस्थित सर्व समाज बंधू भगिनींनो, या ठिकाणी आप्पासाहेब या जयंतीचा गेले 18 वर्ष मी साक्षीदार आहे. कारण आम्हाला बापूंनी काहीच दिलं नाही, आम्ही काय बापूंना मागितलं नाही, पण बापूंसारखा जीवाभावाचा नेता जर या महाराष्ट्रात कोण असेल तर तो घनश्याम हाके आहे. कारण कधी पण त्यांची आमची ओळख इंदापूर तालुक्यामध्ये आमचे आबासाहेब आहेत. इंदापूर तालुक्यात जयंती आम्ही 1993ला चालू केली.
बारामती रोडवरती आम्ही स्वखर्चामधून एक कमान उभा केली होती आप्पासाहेब, आणि त्या कमानीवरती माझं नाव, त्यावेळेस माझं वय असेल 16-17, बापूंनी ते नाव बघितल्यानंतर अरे हा तुकाराम करे कोण आहे, बापूंच्या कार्यकर्त्यांनी थोडी माहिती काढली पंढरपूरला जात असताना, आणि त्या तेव्हापासून आज तागायत बापूंचं आणि आमचं एक प्रेमाचं नातं. बापू कधी इंदापूरला आले फोन करून येतात, तात्या आमच्या आवर्जून भेट घेऊन जातात. आम्ही पण सर्वसामान्य कुटुंबात जन्मलेलो कार्यकर्ता, पण एक समाजाचा इतकाच अभिमान आहे आप्पासाहेब. आम्हाला माहिती आमच्या, आम्ही या तालुक्यामध्ये आता उद्याच्या 23 तारखेला जयंती घेतली आहे. बापू तिथं येतील, तुम्हाला आम्ही निमंत्रण फोनवरती देणार आहे. आज 8 दिवसात जयंती आहे. तिथल्या समाजाच्या चळवळीवरती आज ज्या दत्तामामा भरणे आमदार आहेत ना, त्याला फक्त आणि फक्त समाजाची ताकद आम्ही त्या काळी उभा केली आणि म्हणून आज मामा आमदार आहेत. आबासाहेब बरोबर आहे. आज ठीक आहे, कोणतरी समाजाचा कार्यकर्ता पुढे आला पाहिजे. आम्ही आज बी बापूंनी सांगितल्याप्रमाणे आम्ही चटया उचलण्यामध्येच बघ नाही, आम्हाला आनंद आहे त्याच्यामध्ये. परंतु मित्रांनो, बापूंनी आता या ठिकाणी ज्या काही अधिकाऱ्यांचा या ठिकाणी सन्मान केला, बापू खास हीच तुमची खरी दौलत आहे. तुम्ही जीवाभावाची जी माणसं सोडलीत ह्याच्यापेक्षा काही तुम्हाला नाही हो. तुम्ही स्वकर्तृत्वाने गेले 18-19 वर्ष या पुण्याच्या नगरीमध्ये जयंती साजरी करताय, ह्याच्यापेक्षा काय मोठं पाहिजे लो? त्या मातेचा आशीर्वाद तुमच्या पाठीमागे राहणार बापू. या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या वतीनं आमचा मान सन्मान केला, या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल पुन्हा एकदा आयोजकाचा आभार मानतो. आणि परत बापू तुम्हाला विनंती आणि सूचना करतो, तुम्ही कधी रात्री 12 वाजता आम्हाला आवाज द्या. या इंदापूर मधली जी काय तुम्हावरती प्रेम करणारी माणसं आहेत, आबासाहेबासारखे आमच्यासारखे, रात्री 12 वाजता मला तरी हजर राहतील. एवढंच बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद तात्या. यानंतर इंदापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक आदरणीय आबासाहेब देवकाते यांना विनंती असेल की आपण जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात. उपसरपंच सन्माननीय राजूजी देवकाते राजाभाऊंना आपण विनंती करूया की आपण या ठिकाणी शुभेच्छा द्याव्यात. मदनवाडीचे उपसरपंच.
आज पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची ऐतिहासिक अशी 299वी जयंती आपल्या या पुणे जिल्ह्याच्या ठिकाणी साजरी होत आहे. गेले 18 वर्ष ही जयंती साजरी करण्यामध्ये बापू तुम्ही जी सहभाग म्हणजे बापूंनी ही जी 18 वर्षाची जी परंपरा चालू केलेली आणि त्या आतापर्यंत चालू ठेवलेली, त्याबद्दल मी बापूंना मनापासून धन्यवाद देतो. बापू, एकतर बापूंनी या जयंतीचं आम्हाला आमंत्रण दिलं. खरं तर बापू तुम्ही ज्यावेळेस आमंत्रण दिलं त्यावेळेस आम्हा सर्वांना म्हणजे भिगवणकर, भिगवण परिसरातील सर्वांना तुम्ही फोन करून सांगितलं, आम्ही सर्वजण इथं उपस्थित राहिलो. खरंच असे भव्य दिव्य अशी जयंती तुम्ही केल्याबद्दल तुमचं मनापासून आभार मानतो. बापूंचं बद्दल सांगायचं झालं तर इंदापूर तालुक्यातील कुठलीही अहिल्यादेवी जयंती, कुठल्या तालुक्यातल्या कुठल्याही ठिकाणी अहिल्यादेवींची जयंती असेल आणि बापूंना साधा फोन केला तरी बापू त्या जयंतीला उपस्थित राहतात. ही बापूंची ख्याती की कुठलाही छोटा कार्यक्रम असू द्या, बापूंना जरी आपण फोन केला, बापू असे असे आपले जयंती अहिल्यादेवीची आहे, तरी बापू वेळात वेळ काढून पुण्यावरून 100 किलोमीटर असू द्या, 150 किलोमीटर असू द्या, तिथं.